सिंदी रेल्वे येथे प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळावा या मागणीसाठी चालू असलेल्या आंदोलनाचा दुसरा दिवस असून हे आंदोलन 21 फेब्रुवारीपर्यंत शांततापूर्ण जनआंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. रक्ताने लिहिलेले पत्र शासनाकडे पाठविण्यात येणार आहे. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
वर्धा जिल्ह्यातील सिंदी रेल्वे येथे एक भव्य आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचं स्वरूप आहे की 1000 पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना नागरिकांनी स्वरक्ताने लिहिणार आहे. 1962 पासून इथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि या प्राथमिक कुठलीही सुविधा नसल्याने आणि दिवसेंदिवस शहराची व आजूबाजूच्या खेड्याची लोकसंख्या वाढत असल्याने या इथे सुविधायुक्त एक ग्रामीण रुग्णालय व्हावं. या रुग्णालयामध्ये ECG झाली पाहिजे, सोनोग्राफी झाली पाहिजे, एक्सरे झाला पाहिजे. या सुविधायुक्त ग्रामीण रुग्णालय होण्याकरता अनेकदा शासनास मागणी केली, परंतु या उदासीन व निर्दयी शासनाने आजपर्यंत गेल्या 62 वर्षामध्ये कुठलाही त्याच्यावरती पाऊल उचललं नाही व ग्रामीण रुग्णालय मंजुरी संदर्भात कुठलाही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे आता एक आंदोलनाच्या स्वरूपातून ग्रामीण रुग्णालयाची मागणी सिंदीकर करत आहे. हे इथे आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात लोक उत्स्फूर्त प्रतिसादाने आपल्या स्वरक्ताने पत्र लिहून माननीय मुख्यमंत्र्यांना पाठवत आहे की इथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करावे.